वेहेरगाव कार्लागडावरील आई एकवीरा देवी ही आदिशक्ती, ही कोळी समाजाची कुलस्वामिनी आहे आणि जेजुरीचा खंडोबा हे कुलदैवत आहे. याशिवाय श्री बहिरीनाथ दिवाळे कोळीवाड्याचे आद्य दैवत आहे. बेलापूर किल्ला व ठाणे खाडी यांच्या कुशीत एकोणीस पूर्णांक सत्तावन्न अक्षांश व चौऱ्याहत्तर पूर्णांक चौसष्ट रेखांश या पृथ्वीवरील पत्त्यावर नवी मुंबईत वसलेल्या दिवाळी कोळीवाड्याचे नैसर्गिक रुपडे आता शहरीकरणामुळे लोप पावले आहे. दिवसागणिक वाढणारी सिमेंटची जंगले गावाच्या सीमेवर धडकली असली तरी गाव शिवारावर मात्र त्याचा प्रभाव पडलेला नाही. गावाच्या वेशीवरच मरिआईचं मंदिर, मारुती मंदिर, गावदेवीचं मंदिर व टोकावर श्री वेताळ देवाचं मंदिर अशी मंदिरं असून एक दर्गासुद्धा आहे. दिवाळे हे कोळी लोकांचे गाव असून लोकसंस्कृती, परंपरा, संगीत व उत्सवप्रिय आहे. कोळी समाजाच्या जीवनात परंपरागत सणांना खूप महत्त्व असते. सर्वच प्रमुख सण, चैताचा सण, नारळी पुनव, गौऱ्या, भवान्या, माही पुनव, होळी पुनव, दिवाळी, गोकुळाष्टमी इत्यादी सर्वच सण साजरे केले जातात. पण या गावात दिवाळीचा सण विशेष करून बहिरीनाथ देवाचा उत्सव म्हणून साजरा करतात.